ते टीपी मुंडे लक्षातच नाही आले की इथे असं नसतं म्हणून नाही ना आमच्याकडे तुमच्याकडे कसं आहे लेकडक करायला ले घेऊन चालू कीर्तना दर्शनाला येतात आणि त्या काय होतो जो रंग देवता आहे जे मांडलेला जो पसारा आहे तो एका मिनिटात जातो म्हणून टीपी मुंडेला आपल्या इकडची पथा माहीत नाहीत ते मुंडे आहेत परळीचे त्यामुळे आलेले आहेत त्यांना काही टेन्शन घेऊ नका नाहीतरी टेन्शन आल्याशिवाय राहत नाही तो भाग सोडून द्या भगवान कृष्णाचा काला आहेत आणि लोक आलेले आहेत आपला टाईम एकचा आहे याचं कारण असं आहे की सगळा उन्हाचा समाज आहे हा उन्हाळ्यात राहणार आहे मगाशी आता मला फेटा बांधायला गेलो त्यावेळेस फोन आला होता आपल्या बीड जिल्ह्यातले भूमिपुत्र धनंजयजी मुंडे या कार्यक्रमाला येणार होते आणि दोन तास हेलिकॉप्टरच्या शेजारी बसले पण त्यांना क्लिअरन्स मिळाला नाही त्यांना येता आलं नाही कारण की त्यांचा दौरा रद्द झालेला आहे त्याचं कारण असं की ते किती घाबरतात लोक हे पण मला ना जो काही भाग आहे तो एक भाग वेगळा आहे क्लिअरन्स मिळाला नाही त्यांचा निघता नाही आलं तिथून जे काही हेलिकॉप्टर उडण्यासाठी परवानगी लागते बसून होते पण मिळाले नाही ठीक आहे काय हरकत नाही भगवान गडाचेच आता आपण जाहीर केलेले त्यांना त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका त्याचं मोठा कार्यक्रम करू आपण त्यांना मला तर असं वाटतं की त्यांच्या गालावरून जे वारं गेलेलं आहेत सगळ्यांनी मिळून भगवान बाबाला प्रार्थना करा एवढी चांगली वाणी जी बंद पडली आहे ती सुरू व्हावी आणि चांग पुन्हा पहिल्या पदावर येऊन समाज कल्याण त्यांच्या हातून घडावं एवढंच त्यांच्याविषयी आपण बोलूया मी इथे बसणार आहे आणि तुमच्याबरोबरच प्रसाद घेणार आहे तेव्हा आपली जी भगवानगडाची शिस्त आहेत बसण्याची टोपलं पळवण्याची नाही हा इथं ग आपण जागेवर बसून आपण सगळेच रोखो आमचे काही गावकरी असतील गावकऱ्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांचा सत्कार करा नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आम्ही मुंबईकर चोवीस तासचा लाईक करा सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा